दिलेले नाव म्हणजे नाम. दिलेले नाव म्हणजे नाम.
नाम.
बघा काय म्हटलं, काय म्हटलं एकदा वाचा. हा, सृष्टीतील प्रत्येक घटक
सृष्टीतील प्रत्येक घटक दृश्य किंवा किंवा अदृश्य
दृश्य किंवा अदृश्य, सजीव
अदृश्य, सजीव किंवा निर्जीव,
निर्जीव निर्जीव
किंवा निर्जीव, है ना,
काल्पनिक गोष्टी,
काल्पनिक गोष्टी व त्यातील
सजीव किंवा निर्जीव. त्यानंतर म्हटलं काल्पनिक
काल्पनिक
गोष्टी
व त्यातील गुणधर्म
गोष्टी
व त्यातील गुणधर्म.
आणि त्या सगळ्यामध्ये गुणधर्म.
गुणधर्म.
हे शब्द महत्वाचे आहेत, कळतंय ना? या सर्वांना दिलेले नाव म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? नाम. कळतंय का? बघा नामाची व्याख्या आहे, या सृष्टीमध्ये, या विश्वामध्ये, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये असणारे दृश्य, दृश्य म्हणजे दिसणाऱ्या, दृश्य म्हणजे दिसणाऱ्या, अदृश्य, अदृश्य म्हणजे न दिसणारे, सजीव आहेत, काही गोष्टी जिवंत आहेत, निर्जीव आहेत म्हणजे त्या गोष्टीमध्ये काही नाही, जीव नाही आहे. अरे कळत आहे ना? आणि काही गोष्टी या काल्पनिक आहेत, म्हणजे आहेत की नाही माहित नाही, पण तो काल्पनिक घटक आहे. आणि ह्या सगळ्याच घटकामध्ये काही ना काही त्याचे गुणधर्म आहे. हा सगळ्यांना दिलेले नाव म्हणजेच काय आहे? नाव. त्यालाच काय म्हणतो आपण? नाम. कळत आहे ना? तेरे नाम हा सुद्धा नाव आहे एका सिनेमाचा, अरे आहे ना तेरे नाम माहित आहे ना? तर हा सुद्धा काय आहे? नाव आहे. कोणाचं नाव आहे? एका सिनेमाचं. सलमान खान नाव आहे, निर्जरा नाव आहे, राधे नाव आहे, मोराचे मोराचे पीस नाव आहे, मूर्ख आहे तो नाव आहे. कोण? सलमान खान. अबे पागल होते ना, हे सगळं तिथे तेरे नाम मध्ये आहे सगळं, नाही आहे का? सगळे सगळे प्रत अरे तुम्हाला ओळख निर्माण करायची असेल तर त्याला काही ना काहीतरी नाव द्यावंच लागते, नाही द्यायला लागत का? मग ओळखणार कसं तुम्ही? नावच नसेल तर तुम्ही ओळख ओळखणार कसं? कळत आहे ना? तर हे सर्वच्या सर्व काही आलेले आहे ते सगळे नाव आहे. कळत आहे? मग याला तीन प्रकारामध्ये याचं वर्गीकरण केलेलं आहे. मुख्य किती प्रकारात? तीन प्रकारामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. मुख्य नामाचे प्रकार किती आहेत? तीन. आता तो कोणते? विशेष नाम, विशेष नाम. दुसरं आहे सामान्य नाम आणि नंतर आहे भाववाचक नाम.
या तीन नामामध्ये त्याचं वर्गीकरण आहे. आणि या तीन नामामध्ये वर्गीकरण केल्यानंतर हा जो सामान्य नाम आहे याचेही दोन प्रकारात वर्गीकरण आहे. एक पदार्थवाचक नाम आणि दुसरा आहे समूहवाचक नाम. एक आहे पदार्थवाचक आणि दुसरा आहे समूहवाचक नाम. तर हा सुद्धा सामान्य नामाचे दोन प्रकार. इंग्लिशमध्ये जर गेले तर तुम्हाला पाच प्रकार आहे इंग्रजी व्याकरणात, इंग्रजी ग्रामरमध्ये. विशेष नाम प्रॉपर नाउन म्हणतात त्याला, सामान्य नाम कॉमन नाउन म्हणतात, भाववाचक नाम ऍबस्ट्रॅक्ट नाउन म्हणतात, पदार्थवाचक मटेरियल नाउन म्हणतात, समूहवाचक कलेक्टिव्ह नाउन म्हणतात. कळतंय ना? तर असे पाच प्रकार तिथे स्वतंत्र मांडलेले आहे. इथे मात्र मराठीमध्ये तीन प्रकार मांडलेले आहेत. एक विशेष नाम, दुसरा सामान्य नाम, तिसरा भाववाचक नाम. असे तीन प्रकारामध्ये नामाचं वर्गीकरण केलेलं आहे. आता याच्याही पलीकडे जाऊन हा जो नाम नावाचा घटक आहे तर यामध्ये याचे इतर प्रकार सुद्धा आहेत. इतर प्रकार. आता इतर प्रकार म्हणजे कसे, ते नाम स्वतः नाम मुख्य जरी नाम असेल तरी तो बदलवून घेतो वेगवेगळ्या पद्धतीने. येते का लक्षात? हे एकमेकांमध्ये बदलतात. जसं तुम्हाला कधी विशेष नाम असेल तो भाववाचक सारखा वाटतो, तो भाववाचक आहे विशेष सारखा वाटतो. तुम्ही त्या वाक्यात त्याला वापरले कसे तो त्याच्यावर अवलंबून आहे. सामान्य नाम आहे, कधी तो विशेष नामाचाही कार्य करतो, विशेष नाम हा सामान्य नामाचाही कार्य करतो. हे एकमेकांमध्ये त्या वाक्यात कसं वापरलं त्याच्यावर डिपेंड करतो. मी तुम्हाला काल बोलता बोलता एक उदाहरण दिलं होतं, बागेमध्ये खूप लता होत्या, बागेमध्ये खूप लता होत्या म्हणजे लता नावाच्या मुली नव्हत्या, लता म्हणजे वेली होत्या. लता या शब्दाचा अर्थ वेली आहे, तर तो सामान्य नाम झाला. लता बागेत फिरत होती, लता बागेत फिरत होती, लता हा काय झाला त्या ठिकाणी एका मुलीचं नाव आहे, तो विशेष नाम आहे. अरे कळत आहे ना? म्हणजे त्या नावाला कसं वापरलं त्याच्यावर डिपेंड करतो. आता तुम्हाला मी तो उदाहरण सांगितलं, कोणतं? मी तुझ्यावर प्रेम करतो, तो प्रेम काय आहे? भाववाचक नाम आहे, मनातलं भावना गुणधर्म म्हणतो ना आपण त्याला असा. आणि प्रेम हा माझा मित्र आहे, तर तो प्रेम एका मुलाचं नाव आहे, तो काय झालेला आहे? विशेष नाम, प्रॉपर नाव आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन काही नाम पडतात, तर त्या इतर प्रकारामध्ये थोडं लिहून ठेवा. त्यात बघा पहिला जो दिलेला आहे त्याला म्हणतो आपण धातू साधित नाम. धातू साधित नाम बघा महत्वाचं आहे, धातू साधित नाम वगैरे व्यवस्थितपणे आपण ओळखत नाही, फार चुका करतो याच्यामध्ये. दुसरा विशेषण साधित नाम.
विशेषण साधित नाम. विशेषणापासून ते विशेषणासारखे वाटतात पण नामाचे कार्य करतात. काय सारखे वाटतात? विशेषणासारखे वाटतात पण ते सुद्धा नाम म्हणून काम करत असतात. आणि धातू म्हणजे क्रियावाचक शब्दातला मूळ शब्द असते, तो सुद्धा नामाचे कार्य करतो. तर असा धातू साधित नाम, विशेषण साधित नाम. आणि तिसरं आहे काही अव्यय आहेत मूळचे जे अव्यय म्हणून असतात तर ते सुद्धा नामाचे कार्य करतात, त्याला म्हणतात अव्यय साधित नाम. त्याला काय म्हणतो आपण? अव्यय साधित नाम. हे इतर प्रकार म्हणजे त्याला साधित हा शब्द प्रयोग केलेला आहे, हे साधित नामे आहे. साधित त्याला काय म्हणतो आपण? साधित नाम. बघा नाम हा तुम्ही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्गात शिकलेले आहे. एखाद्या वस्तूला, एखाद्या ठिकाणाला, एखाद्या प्राण्याला दिलेलं नाव म्हणजे फक्त नाम एवढं होत नाही. अरे कळत आहे का? तर नामाची जे व्याप्ती आहे बरीच आहे. कळत आहे? नामाला फक्त तुम्हाला विचारणार टेबल हा कोणता नाम आहे, डोंगर हा कोणता नाम आहे, झाड कोणता आहे वगैरे वगैरे, एखाद्याचं नाव घेऊन एवढंच नाही आहे. त्या वाक्यामध्ये त्याचं व्यवस्थितपणे त्याची मांडणी नेमकं काय म्हणून आहे. तुम्हाला उदाहरण देतो, लक्षात येईल बघा. आता ते मुख्य प्रकार जर विचारला तर किती सांगायचे बघा आपल्याला? तीन. किती सांगायचे आहे? तीन. कोणते कोणते सांगा? विशेष नाम म्हणजेच प्रॉपर नाव, सामान्य नाम कॉमन जनरल आहे असं नाम, भाववाचक मनातल्या भावना असतात काही, त्यातले काही गुणधर्म असतात अरे ना, त्याला धर्मीवाचक नाम असंही म्हणतात. त्याला काय म्हणतात? त्याला धर्मीवाचक नाम असंही म्हणतात. येईल तुम्हाला लक्षात येईल धर्मीवाचक नाम. हे सुद्धा वेगवेगळ्या शब्दांपासून तयार झालेले असतात, विशेषणापासून सुद्धा तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये. जसं मी म्हटलं सुंदर, सुंदर हा एक विशेषण आहे. सुंदर हा काय आहे? एक विशेषण. पण एखाद्या व्यक्तीच्या अंगी असलेले सुंदर पासून तयार झाला सौंदर्य, सौंदर्य हा भावाचं नाम तयार झालेला आहे. सुंदरता भावाचं नाम तयार झालेला आहे. अरे कळतंय ना? त्या सुंदरता म्हटल्यानंतर त्याच्या अंगी असलेला तो भाव, त्याच्या अंगी असणारी गुणधर्म, त्याचा गुणधर्म. अरे कळतंय ना? तर यानुसार आपण ते भाववाचक नाम सांगत असतो. आणि विशेष नाम हे प्रॉपर असतात, म्हणजे हे व्यक्तिवाचक असतात. कसे असतात ते? व्यक्तिवाचक. व्यक्ती म्हणजे फक्त एक व्यक्तीलाच, म्हणजे एखादा माणूस म्हणूनच नाही, ते तेच आहे, त्याच्या पलीकडे दुसरं कोणी नाही, म्हणजे तो एकवचनी असते. काय असतो?
एक वचन.
एक वचनात असतो, एक वचनी असते, नेहमीच एक वचनात, त्याचे अनेक होणार नाही. भारत एक आहे आणि तो व्यक्तिवाचक आहे, अनेक नाही आहे भारत. कळत आहे ना? भारते असं होईल का?
नाही होणार ना. एकच आहे तो आपला एक देश आहे, कोणता? भारत. हा व्यक्तिवाचक एक वचनी आहे, कळत आहे ना? एखाद्या मुलाचं नाव घेतलं, हो ठीक आहे, बऱ्याचदा असं होते की आता भारत एखाद्या मुलाचं नाव असते, पण मी ज्याला बोलताय त्याला ज्याच्याबद्दल बोलत आहे मी त्याच्याबद्दलच बोलेल प्रॉपर, की भारत हा माझा मित्र आहे, जो आहे तोच, अनेक बाकीचे असतील ते असतील. अरे कळत आहे ना? म्हणजे त्याने त्याच्यासारख्याच अनेक आहेत असा अर्थ होईल का तो? नाही, तो तोच आहे. नावं त्यांना वेगळे वेगळे दिलेले आहेत, इथल्या व्यक्तीला दिलं असेल, त्या व्यक्तीला कुठल्या तरी दुसऱ्या गावच्या व्यक्तीला दिलं असेल, तिसऱ्या दिलं असेल, असा. तर तो मात्र विशेष नाम तो तोच असते, त्याच व्यक्तीबद्दल बोलल्या जाते, तो एक वचनी असतो. सामान्य नाम एका विशिष्ट जातीत जात जात म्हणजे ते जात नाही, हे आपली जे जात नाही ते जात, ही जात नाही, नाहीतर हे आमच्याकडे भरपूर आहे. कोणती? याला जातवाचक म्हणतात. काय म्हणतात त्याला? जातवाचक. ही जातवाचक असते. जातवाचक म्हणजे तुम्हाला तो नाव घेतल्यानंतर ते एक नसतात, त्यापेक्षा अनेक, एक वचनातही असतात, एकही असते आणि अनेकही असते. म्हणजे एक वचनी असतो आणि अनेक वचनात सुद्धा सांगितले जाते, अनेक वचन सुद्धा असतो, एका वचनात आणि अनेक वचनामध्ये असतात. कोणते? सामान्य नाम. कोणतं आहे? सामान्य. जसं मी म्हटलं डोंगर, डोंगर म्हटल्यानंतर तुमच्या समोर काय आलेलं आहे? डोंगराचं चित्र आलं, जो तुम्ही बघितले असणार तो. अरे दिसतंय ना? म्हणजे असा गेलेला आहे, असा इकडे तिकडे खूप उंच उंच असं आहे, त्याच्यावर खूप मोठे मोठे असे झाड आहे, असं चढावं लागते वगैरे वगैरे. दिसतो ना असं डोळ्यात डोंगराची, डोंगर आला ना समोर, आला ना डोंगर, दिसतंय ना? वाघ, वाघ म्हटल्यानंतर एकदम छोटासा, नन्नासा, प्यारासा, हलका फुलका, ये रे बाबू इकडे ये, come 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 tiger come, असं म्हणता ना तुम्ही कोणाला? वाघाला. तो का वाघ म्हटल्यानंतर काय येईल? एक हिंस्र प्राणी, बरोबर ना? असे दात बाहेर निघालेले, असा मोठा जबडा आहे ना, एकदम त्याचा असा नजर किती खतरनाक वाटत असेल. कोण बघितले का? कोण कोण बघितले वाघ? कोण कोण बघितले? बे आम्हाला दाखवा नाही का त्यावेळेस? हा, वाघासाठी अख्खा वाघ बघण्यासाठी कुठं ना कुठं फिरला, ताळोब्यातही नाही, अख्खा दिवसभर भटकला, चार चार हजार रुपयाचे तिकीट काढून, तरी तिथे वाघ काही दिसला नाही. कारण वाघ मला घाबरतो, कारण मी सुद्धा हा जंगलाचा ओरिजिनल वाघ आहे, म्हणून तो माझ्या समोर कधी येत नाही. कोण? वाघ. अरे कळत आहे ना? नाही येत मला असं, मी त्याच्याकडे बघायच्या पहिले तोच निघून जातो, कारण त्याला माहित आहे हा जर वाघ मला जर पाहिल तर हा काही मला सोडणार नाही. कळत आहे ना? कारण ते मेंढरातले वाघ आहेत, मेंढरं समजते? शेळ्या मेंढ्या, शेळ्या मेंढ्यातले वाघ आहेत ना. आता शेळ्या मेंढ्यातले वाघ कसा? एकदा काय झालं होतं, वाघीण, वाघीण माहित आहे, आपल्या बछड्यांना घेऊन वाघाचे पिल्ले जंगलामध्ये जात होती. आता जाता जाता काय झालं, एक जो बछडा होता तो असा एक खड्डा होता जाताना, वाघीण अशी पुढे जात आहे, त्याचे बछडे येत आहेत पाठीमागून, पडला खड्ड्यात, नुकताच असेल दोन चार महिन्याचा वगैरे, चांगला मोठा खड्डा होता, खड्ड्यामध्ये चालला गेला. वाघीण काही लक्ष दिलीच नाही, ती चालली समोर, आणि समोर गेल्यानंतर हा इकडे तो तिथंच पडलेला आहे, लक्षच नाही दिली. आणि ती वाघीणचा असं स्वभाव आहे म्हणतात की त्याचा बछडा असेल, हे तू वाघ म्हणतात ना, तू वाघाचं लेकरू आहे ना, स्वतः उठ, चाल ये चाल, पड तरी धाव, बच्चा किसका है? शेर का बच्चा है. अरे म्हणतात ना असं, शेर का बच्चा कभी झुकता नहीं, कभी किसी कभी खड्डे में पड़ता नहीं, पड़ा तो भी वो निकलता है, बाद में उठ के धावता है. हो दम आहे तो वाघ, है ना. आता बिचारा ट्राय केला, भरपूर ट्राय केला, भरपूर प्रयत्न केला, हो त्याला एक हिंमत आली, मी वाघींचा पोरगा आहे तर मी उठतो, मी उठतो, येत आहे चढताय पडत आहे, येत आहे चढताय पडत आहे, वाघीण गेली चढ निघून. आणि पाठीमागून काय आलं माहिती आहे, शेळ्या आणि मेंढ्या तर कळप आला, ते कळपानच जातात. वाघ कळपानं जनरली फिरत नाही, एकटा फिरते. कोण? वाघ. आणि कळपानं फिरणारे हे गुरेढोरे असतात. तर शेळ्या मेंढ्यांचा एक कळप आला, कळतंय ना. आणि कळप आल्यानंतर तिथे बघतो तर त्यांच्या बाजूबाजूनच गेले, तर ते वाघाचा पिल्ला दिसला, घाबरले बाकीचे सगळे, ए इथं हा वाघाचा पिल्ला दिसत आहे, बछडा आहे, याचा अर्थ एवढ्या एरियामध्ये आहे, कारण ते खाते ना त्यांना, हल्ला करते की नाही शेळ्या बकऱ्यावर, गाईवर, बैलावर, बरोबर ना. म्हणून त्यांनी बाकी घाबरले. पण एक शेळी थोडी समजदार होती, चांगली, म्हणजे का शेळ्या म्हणजे कसं नाजूक वगैरे वगैरे आहे ना, दयाळू मायाळू असतात, बिचाऱ्यांना किव खूप येते, तरी पण त्यांचं आहे ना, त्यांना कापतातच. कितीतरी मर्डर होते इथल्या इथेच दर रविवारी, आहे की नाही?
काही म्हणून नाही.
बघा ना रोडला किती रोजच्या किती मर्डर होतात, कोंबड्या बकड्या शेळ्या बकरे आहे ना, रोज काट कापतात त्यांना. तर तसंच ते, पण एक समजदार होती, नाही म्हणे मा किती छान आहे, याला आपण सोबत नेऊ. बाकीच्या ए मूर्ख आहे का, तिला माहीत झालं त्या वाघिने बिगिने तर एकही कडपामधला एकही ठेवणार नाही, सगळं गायब करेल. तरी पण तिचं मन काही राहत नव्हता, नाही नाही म्हणे त्याला नेऊ म्हणे, काही होत नाही म्हणे, तो काही छोटा आहे, आहे का ना, त्याला आपण वाचवू, त्याला भूक लागली असेल, बिचारा रडत आहे, कसा करताय की सारखा ट्राय करताय वरती येण्यासाठी. त्यांनी तसंच केलं. त्या शेळ्यांनी काय केलं मग एक दोघीने, ठीक आहे ठीक आहे तू म्हणताय तर त्याला बाहेर काढू, बाहेर काढले. आता बाहेर काढल्यानंतर सोडून नाही द्यायला पाहिजे होतं का? हां तसं नाही केलं. ते काय म्हणते शेळी, नाही मी सोबतच घेऊन जाऊ याला, आणि सोबतच घेऊन गेली आपल्या कळपासोबत. आता सोबत गेल्यानंतर तो राहणार कुठे, बिचारा छोटासा होता, त्याला काय माहीत, राहिला त्यांच्यामध्ये दोन तीन महिन्याचा लेकरू, त्याला जिथं नेऊन ठेवत तसा, ते म्हणतात ना छोटासा मूल बालक, त्याला जिथं ठेवले त्याला तसंच बनेल ना. म्हणतात अरे मातीचा गोळा, लहान मूल म्हणजे काय आहे? मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. लहान म्हणजे मातीचा गोळ्यासारखाच ना, त्याला जसं बोलाल तो तसंच. तर त्यांच्यासोबत राहायला लागल्या शेळ्यांसोबत. आता शेळ्यांसोबत राहायला लागल्यानंतर त्याला कुठे तो शिकार करणार आहे का? शेळ्या का शिकार करतात का? मग काय खायला लागतात ते? गवत, कोणताही पाला पाचोळा हाय तसंच, ते खाताय तर मी खातो. नाही तर तो कसा आहे, तो मांसाहारी आहे ना, रक्त पिणार आहे, मांस खाणार आहे. तर तसं नाही आहे तो, हा आपला त्यांच्यासोबतच गवत खायचा, पाला पाचोळा खायचा, जसं खायचे तसंच खायचा, असंच सुरू त्या शेळ्यासारखाच त्यांच्याच कळपामध्ये राहायचा आहे ना. आणि शेळ्या आपल्या जर इकडे तिकडे बरोबर ना, तर कोणी येत आहेत का, कोणी येत आहेत का, घाबरत थोडासा फिरतात ना, थोडासा केला आपण असं थोडासा हटका दिला तर ते पळ काढतात, बरोबर ना. तर हाय तसंच. पण त्यांनी मस्त फायदा घेऊन टाकला. ते त्याला जगवली होती ना ती शेळी, ते म्हटले आता आपल्याला फायदा घ्यायचा नाही याचा, याला पुढं करायचा, याला पुढे करायचा, समोर करायचा, आणि तो समोर जाईल त्याच्या मागे आमचा कळप. मग हा कोणता बेल्या बिल्या आला, बेल्या समजतंय, लांडगा बिंडगा आला, कुला बिल्ला, तर हे अटॅक करतात ना यांच्यावर शेळ्यावर इतर प्राणी दुसरे कुठले जंगलातले. आता काही नाही म्हणे, जर वाघ दिसला आणि हळूहळू मोठा झाला ना रे, छोटासा होता, हळूहळू मोठा झाला, मोठा झाल्यानंतर त्याचं शरीर वाढणारच आहे, चांगला तो असा धष्टपुष्ट दिसायला लागला आणि तो समोर याच्या मागे शेळ्या बिनधास्त जायच्या. आता चला म्हणे, आता आपल्याला काही टेन्शन नाही, समोर कोण आहे? वाघ. बाकीचे कोणी पाहिला कोला, अबे हे कसं म्हणे, वेगळाच प्रकार दिसत आहे, पुढे वाघ आहे जो यांना खायला पाहिजे, तो पुढे जाते आणि त्यांच्या मागे बिनधास्त चालल्या. जंगलाचा राजा कोण आहे म्हणे, आता शेळ्याच झाल्या, असं काम सुरू झालं म्हणे आता. आणि ह्या मस्त इकडे तिकडे कळाले हा ये कोण शेळ्या ऐकायला तर कोणाच नाही, ते कोणाला घाबरत नव्हत्या. पण एकदाच काय झालं माहिती आहे का, असंच जाता जाता हे जात होता वाघ पुढे, बाकीच्या शेळ्या मागे, पुढे तेच वाघीण दिसली पुढून येणारी, अशी करून अशी उभी आहे. तिलाही मोठा प्रश्न पडला, बे हा प्रकार वेगळाच दिसतोय म्हणजे जंगलात पहिल्यांदाच घडत आहे. हा जे आमच्या वाघाला म्हणजे आमची भीतीच नाहीशी झाली का म्हणे. पण हा बाकीच्या शेळ्या ओळखल्या, हा ठीक आहे म्हणे, हा आमच्या सोबतचा, हा आमच्या संस्कृतीतला आहे, हा आमच्या संसारातला आहे, बरोबर ना, हा आमच्या कुटुंबातला आहे, हा जमला. पण तो तो नाही आहे म्हणे, त्याच्यावर भरोसा ठेवू नका. चला म्हणे, हा इकडे चालला आपला पुढं पुढं. कोण हा जो वाघ होता तो त्यांच्यासोबतचा, शेळ्यासोबतचा. बाकीच्या हळूच दिसल्याबरोबर मागे सगळे पळाल्या, गेलेत सगळे, हा एकटाच चालला पुढे पुढे, मागे वळून पाहते तर सगळे गायब आहे ना. मग हा सुद्धा पलटला आपला, तो सुद्धा जाण्याच्या मार्गात, तो वाघ त्याला ए थांब, नाही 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 मी जातो, माझे सगळे सगळे पार्टनर गेलेत, मी जातो. ए थांब, तो आपली मारला एक छलांग मारला आणि त्याला अडकवला तिथे. थांब म्हणे, तू कुठे चाललास? नाही नाही मी तिकडे चालला. अरे तू त्यांच्यासोबत कसा? नाही मी त्यातलाच, मी त्यांच्यातलाच आहे. अरे तू तर वाघ आहे म्हणे. मी नाही, मी शेळी.
ते जे आहेत ना ते मीच. अरे मूर्ख माणसामध्ये कसं आहे तुझं बघ, शरीर बघ, हा तू माझ्यासारखा दिसतेस. आता तू कधी आरसा पाहिला नसेल. कोण? हा वाघ. त्यांनी हे जे दिसत होते त्यांनी वाटत असेल मी तसाच दिसता, असं काही झालं असेल. मग त्यांनी म्हटलं अरे नाही म्हणे, तू माझ्याकडे बघ आणि स्वतःकडे बघ, मी जसा दिसतो तसा तू आहे. आणि हे गवत पाला पाचोळा काय खायचा आहे आणि ह्या शेंड्या शेड्या मेंढ्यासारखे काय असा आहे तमळतमळ चालून राहिला आपला हलका फुलका. अरे बघ असं माया सगळं धष्ट पुष्ट शरीर आहे आपलं, बिंदास्त आहोत आपण, आणि तुला माझ्यासारखं जगायचं आहे. आणि आम्ही या जंगलाचे राजे आहोत, आमच्या समोर एकही या पंचवीस पन्नास किलोमीटरच्या ह्या जंगलामध्ये संपूर्ण एकटे फिरणारे आहोत. कळत आहे ना? इथं आमचं अस्तित्व आहे, इथे ऐरा गैऱ्याचा नाही. तो त्याला समजावून सांगत आहे तरी पण मानायला तयार नाही. चल म्हणे माझ्यासोबत. तो नेला एका तलावाच्या काठावर. आता बघ म्हणे, तर हा जातोच म्हणत होता, तरी पण त्याला समजावून समजावून नेला. असं आहे का म्हणे? थोडं वाटतंय कधी कधी, तो समजावून सांगत आहे त्याला, ऐकला बरंच सांगता सांगता ऐकला. बघ म्हणे पाण्यात तुझं प्रतिबिंब दिसेल त्या ठिकाणी, आहे ना, पाण्यामध्ये प्रति तू पाण्यात बघ म्हणे आणि मग माझ्याकडे बघ म्हणे, मी जसा दिसता तसा तू दिसताय का नाही म्हणे. पाहते चांगला, हा तुझ्यासारख्या मिशा दिसताय, दातही तुझ्यासारखेच आहे, तुझा जबडा तसाच दिसताय, हा तुझी गर्दन बिर्दन तशीच आहे, चांगली शेपटी बिपटी बस इकडं तिकडं पलटून स्वतःला असा तसा बिलकुल पाहिजे. हो तुझ्यासारखा म्हणजे आता आपलं बस थोडासा अरे मैं भी शेरू, मी पण वाघ आहे. त्याला थोडं जाणीव झाली दिसतं, ठीक आहे म्हणे. मग पुन्हा बाहेर झाल्या तर पुन्हा गवत खायला लाग, अबे हे गवत नाही आहे म्हणे आपलं खाद्य, चल म्हणे शिकारीला जाऊ. नाही मी खालोच नाही म्हणे आजपर्यंत कधी, मी पूर्णपणे काय आहे शाकाहारी आहे, शुद्ध शाकाहारी आहे ना. अरे तू शाकाहारी नाही मांसाहारी आहे म्हणे, शिकार करायला म्हणे. एक काम कर म्हणे, तुला सांगतो म्हणे आता. म्हटलं काय, तू आता ते स्वतःचं जुनं सगळं अस्तित्व होतं तुझं ते सगळं विसरून जा आणि स्वतःच्या शरीराला असा झडकून घे पूर्णपणे, असा पाठीचा कणा तुझा असा ताट कर आणि असा जबडा फाड आणि बाग बरोबर आहे तुझा आवाज मार म्हणे टरकारी. आता हा शेड्या मेंढ्यात राहत होता तरी पण ट्राय केला, बघू म्हणे असा असा राहायचं शेड्या पेला है ना. हा शरीरात ताट केला, चांगला खुंखार झाला त्याला बघू बघू, असा जबडा फाडला बिलकुल असा, आणि असा जबडा फाडल्यानंतर आवाज काढत आहे. आवाज कोणासारखा असेल, वाघासारखा की शेळ्या मेंढ्यासारखा? आवाज कोणासारखा असेल त्याचा? शेळ्यासारखा. आवाज कोणासारखा असेल का? कारण की तो शेळ्यामध्ये राहत होता. असं होईल का? अरे मुळातला तो कोण होता? वाघ होता दादा. शेळीसारखा आवाज कसा जाईल? त्या शेळ्या शेळ्याच्या जातीतल्या, पण हा कोणाच्या जातीतला होता? वाघाच्या जातीतला होता, वाघाच्या घराण्यातला होता, वाघाच्या कुळात जन्मलेला होता, बरोबर ना? त्याच्या मुळातलाच वाघ होता तो, फक्त स्वतःचं अस्तित्व मात्र विसरलेला होता. स्वतःमध्ये काय ॲबिलिटी आहे, स्वतःमध्ये काय क्षमता आहे, मी काय करू शकतो, माझ्यात काय ताकद आहे ते विसरला होता. जसे आपण विसरतो जसे कोण विसरतो आपण, कारण आपल्या समाजामध्ये शेळ्या मेंढरं जास्त आहेत. तुला पोलीस भरती जमत नाही, तू चांगला हट्टा कट्टा आहे, वजन आहे, तू काही धावू शकत नाही, तू बारक्या बुरक्या आहे, तुझ्याने काही धावणं जमत नाही, हवा उडवून घेऊन जाते, है ना. तू आता तुझी काय अबे हाईटच बसत नाही, तू आता लहान आहे, तुझ्यासाठी काय मी भरती देऊ देऊन मला एक सात आठ भरत्या दिलो, पण मात्र मला यश मिळालं नाही. असे कोण सांगतेत? आमच्या गावातले, आमच्या समाजातले, आमच्या घराजवळचे, आमच्या पानठेल्यावरचे, आमच्या त्या टपऱ्यावरचे पोऱ्याले, हा शिकलीस घे, हा हा बाप मायले मस्त पैशावाटे त्या पोरीले तिकडे कुठेतरी शिकायला पाठवले, गडचिरोली लग्न करून टाकले असते, मोकळा झाले असता, तोच खर्च इकडे लावून टाकला असता. हा ते बाजूवाली म्हणते मायबाप शिकवायला तयार आहे, हो का? आणि मग पुन्हा हे आता इकडे करता करता गावाकडे गेल्यानंतर और मेजर क्या चल रहा है, अबे थांब ना, बनू तर दे, कशाला लाजावून राहिला. आपल्याला सगळ्या निगेटिव्हिटीमध्ये टाकून देतात ते, है ना. आपण चांगलं ट्राय करू, आपण चांगलं, आणि आपण आता थोडंसं इकडे बाहेर आल्यानंतर थोडं चांगलं व्यवस्थितपणे माहीत होते की आपण त्या ॲटिट्यूडनं हो आता मुझे तो खाकी चाहिए, मैं वही बनने के लिए आया हूँ, बरोबर ना. ॲटिट्यूड आपला बरोबर तयार होऊन जातो. आणि गावात गेल्यानंतर थोडासा आपले शोल्डर वाडर बनलेले असतात, बिलकुल चेस्ट वगैरे आपली एकदम मस्तपैकी असं बॉडी वॉडी. आणि आपण गावात गेल्यानंतर थोडंसं राहतो थोडंसं चांगलं, पहिले जाताना येताना थोडंसं असं येतो, थोडंसं लाजत तुझं थोडंसं कसं आहे ना. मग आल्या गेल्यानंतर इथून थोडंसं माहीत होऊन जातात ना वातावरण सगळं, अरे काही नाही मोठी गोष्ट नाही, आम्ही बनू आम्ही बनू शकतो, कारण आमच्याकडे सुद्धा असा एक वाघ आहे जो जंगलामधला ओरिजिनल वाघ आहे, कारण आम्ही शेड्यामध्ये भटकलेले होतो आणि तो सांगत होता वाघ ओरिजिनल वाघ, कोण आहे ना वाघ, ओरिजिनल वाघ, म्हणून म्हटलं हा ओरिजिनल वाघ आहे. आणि हे शेळ्या मेढ्या मेंढ मेंढरामध्ये वाघ, ते शेळ्या मेंढ्या त्यांना निगेटिव्हिटीमध्ये टाकून ठेवले आहे. पण मुळात तुम्ही सुद्धा वाघ आहात, कळत आहे. फक्त मात्र आपला समाज, आपले जे काही लोक आहेत शेजार पाजारचे जे काही जो कोणी असतील ते आपल्या अस्तित्वाला कमी करण्याचं काम करतात, पण त्याची जाणीव आपल्याला ठेवायची आहे, आपली क्षमता आपल्याला निवडायची आहे. मी जे काही गोष्ट सांगितलं त्याचा अर्थबोध हा होता, समजलं का? वाघावरून तिकडे गेला. आणि वाघ हा सामान्य नाम आहे, वाघ हा कोणतं नाम आहे? आणि वाघ म्हटल्यानंतर वाघाचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर आलं, हा विशिष्ट जात गटातला, जाती गटातला आहे, एका विशिष्ट गटात वाघ म्हटलं की वाघ. पण तुम्हाला एकच वाघ दिसला का? हो, एकच दिसला असेल, पण वाघ एकच आहे का? वाघ अनेक आहे. आणि वाघांची ओळख निर्माण करण्यासाठी त्यांना सुद्धा नाव दिलेलं आहे, त्यांना सुद्धा नाव दिलेलं आहे. वाघीण असेल तर तिला अवनी मागे होती ते, वाघ असेल तर त्याला जय, अरे गडद आहे ना. मग काहीतरी टी नाईन, टी ट्वेंटी, हा स्टार, काय ते वेगळे वेगळे त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या याच्या त्याच्या ओळख निर्माण करण्यासाठी, कळते ना, त्यांना काय दिलेलं आहे, नाव दिलेले आहे. तर हे एक वचनातही असतात आणि अनेकही असतात. कळत आहे? तर हा विशिष्ट नदी म्हटल्यानंतर फक्त एकच नदी आहे का? हे सामान्य नाम सांगायचं. काय सांगायचं तुम्हाला? सामान्य नदी म्हटल्यानंतर तुम्हाला असा उंच उंच मस्त झाडं आहे, त्याच्यावर एक थोडं चढत आहे उतरत आहे, हे असं दिसला का? तो डोंगर होता. नदी म्हटल्यानंतर काय दिसला? इकडे एक किनार आहे, तिकडे एक किनार आहे, मध्ये पाणी वाहत आहे, असा वळण मार्ग कुठे आहे, बरोबर ना? तर असं त्याच्यावर कुठेतरी असा पूल बांधलेला आहे, असं काहीतरी डोळ्यापुढे चित्र दिसत आहे. तो चित्र तर विशिष्ट जाती गटातला आहे. एकच आहे का नदी वैनगंगा नावाची? नाही, अनेक आहेत. गंगा आहे, ब्रह्मपुत्र आहे, यमुना आहे, कावेरी आहे. अरे आहेत ना, हे सगळ्या त्या ठिकाणी काय आहेत? नद्या आहेत, अनेक आहेत. सामान्य नाम गटात मोडतात. कळत आहे? आणि सामान्य याच्यामध्ये परत दोन प्रकार घेतला. एक घेतलं होतं पदार्थवाचक आणि दुसरा घेतला आहे समूहवाचक. आता पदार्थ घेतला म्हणजेच काय घेतलेला आहे? काही पदार्थ असतात. पदार्थ म्हणजे सायन्सच्या भाषेमध्ये आपण ज्याला मटेरियल म्हणतो, तर त्याच्यामध्ये कसं काही पदार्थ ग्रॅममध्ये, काही लिटरमध्ये, काही मीटरमध्ये मोजतो. मोजतो ना आपण? कशामध्ये मोजले जाते? काही ग्रॅममध्ये मोजतो, काही लिटरमध्ये आहे, काही मीटरमध्ये. पदार्थ म्हणजे फक्त लाडू, जिलेबी, चकल्या बिकल्या नाही, कळत आहे ना? ते सुद्धा तुमच्या खाण्या खाद्यपदार्थ आहेत, ते ते सुद्धा खाद्यपदार्थ आहेत, वेगवेगळे पदार्थाचे पदार्थ. पण मात्र ग्रॅममध्ये मोजणारे आहे, सोने आहे, चांदी आहे ग्रॅममध्ये. ग्रॅम म्हणजे किलोग्रॅममध्ये मोजता तुम्ही, टन मध्ये, क्विंटल मध्ये मोजत असता. गहू तांदूळ आहे, ज्वारी बाजरी आहे, अरे कळत आहे का? हे सगळे लिटर मध्ये मोजणारे द्रव्य पदार्थ आहेत. हे घन पदार्थ हा द्रव्य पदार्थ आहे, मीटर मध्ये लिटर मध्ये मोजणारे. पाणी आहे, दुधापासून तयार होणारे इतर पदार्थ आहेत, अरे कळत आहे ना? ते सगळे आहेत तुमचे. ते आपल्या तेलाचे पदार्थ आहेत, मग तो तुमचा काय रॉकेल असेल, काय पेट्रोल असेल, काय डिझेल असेल, काय, हे सगळे द्रव्य पदार्थ आहेत ना, हे सुद्धा लिटर मध्ये मोजणारे आहेत. मीटर मध्ये मोजणारे काही गोष्टी आहेत. कापड आहे, कापडला कपडे नाही, कपडे मीटर मध्ये मोजत नाही. कापड, कापड माहित आहे ना, त्याला मीटरच्या पट्टीने मोजतात. कापड आहे. लाकूड आहे, लाकडाला मीटर मध्ये मोजले जाते, घनमीटर, घनफूट काढतात ना लाकडाचा. जागा आहे, ही जमीन आहे, जागा, याला सुद्धा मीटर मध्ये मोजतात. तर असे जे काही नाव आहे त्याला पदार्थवाचक नाम म्हणतात. त्याला काय म्हणतात? पदार्थवाचक. त्याच्यानंतर समूहवाचक नाम आहे. बघा, हे सामान्य नामच आहे, सामान्य नामच आहे, पण मात्र ते सुद्धा वेगळ्या गटात घेतलेले आहे. ग्रॅम, मीटर, मीटर मध्ये मोजणारे पदार्थवाचक नाम. समूहवाचक नाम आहे. समूह, समूह म्हणजे आता इथे तुम्ही एकटेच बसलेले आहात का?
नाही.
हा तुम्ही जे काही व्यक्ती बसलेले आहेत इथे, जे काही मुलं आहेत, जे काही मुली आहेत, यांचा एक समूह आहे. या समूहाला आपण काय म्हणतो रे? वर्ग. काय म्हणतो आपण?
बरोबर.
वर्ग. हा वर्ग हा शब्द हा सुद्धा समूह आहे आणि हे नाव आहे. हा काय तुमचा या ठिकाणी दिलेलं आहे नाव आहे. आता हाच तुमचा समूह जो समूह दिलेला आहे, हा समूह जर बाहेर गेला आणि एखाद्या हॉटेलमध्ये है ना सर्वजण त्या ठिकाणी बसले, तर तिथं वर्ग राहील का? हॉटेलमधला वर्ग नाही, तर काय होईल?
हॉटेलमध्ये असणारी तुमची गर्दी म्हणणार त्याला, किंवा हॉटेलमध्ये केलेला जमाव असेल. आणि एखादा अपघात झाला त्या ठिकाणी तुम्ही जमा झाले, त्याला काय आहे? जमाव. बसमध्ये चढताना खूप दिसते तुम्हाला काय आहे? गर्दी. अरे लोकांचा समूह आहे ना. यात्रेला गेले खूप होती गर्दी, कोणाची? लोकांची. एकटे जायचं एकाची गर्दी असते का? एखादा जमाव असते का? नाही. आता यायचं आहे अकरा बाया मस्तपैकी रात्री तिकडे इकडे तिकडे जमतात, एक एकमेकीला बोलवून गावामध्ये पैशाचा हिशोब करतात. हा मागच्या महिन्यात तू नाही भरली होतीस, हा त्याच्या महिन्यात तू नाही भरली, गट महिला बचत, अरे समूह आहे ना तो, गट आहे, काय झाला? समूह झाला. आता हे आपले चला चंदा जमा करतात, वर्गणी एकटा जाते का? नाही, तोही जाते तोही जाते तोही जाते, हा चार पाच त्या गल्लीतले या गल्लीतले दोन चार, त्या गल्लीतले दोन चार, आणि मग तयार होते यांचा गणेश मंडळ. मंडळ एखादं असते का मंडळ? संस्था एकाची असते का? अरे कळत आहे का? आणि तुम्ही तुम्हाला नोकरी मिळाली, पोलीस डिपार्टमेंटमध्ये जॉईन झाले, आर्मीमध्ये गेले वा कोणत्याही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जर गेले, कळत आहे ना, तर तिथे गेल्यानंतर तुमची तुकडी तयार झाली. तुकडी एकाची असते का तुकडी? नाही, त्याच्यात त्यांचा समूह असते आर्मी लोकांचा. अरे बरोबर आहे ना. पथक, एकट्याचं पथक असते का? पोलीस पथक म्हणजे एकटे असतात का? नाही, काही लोकांचा समूह असते. पोलीस दल, एकाचा एका दल हा शब्द म्हणजे नाही, म्हणजे अनेक लोकांचा.